ઓ ભાઈ સાહેબ, કહાં સે આતે હો? ઓ બહેનો, સાંભળો 2 મિનિટ. navratri નો તહેવાર કોનો છે? navratri નો તહેવાર કોનો છે? કોનો છે તહેવાર? આ હિન્દુઓનો તહેવાર છે ને તમે ક્યાંથી ખરીદી કરો છો? આ લોકો ગરબામાં, ગણપતિમાં પથ્થરમારા કરે છે, આપણી બહેનોને લઈ જાય છે. થોડો શરમ કરો, થોડી 10-20 રૂપિયાની લાલચમાં છે ને થોડો ધ્યાન રાખો, થોડું થોડી છે ને શરમ રાખો. સોશિયલ મીડિયામાં આટલું બધું આવે છે તોય સુધરતા નથી તમે લોકો.
આપણા ગણપતિમાં પથ્થરમારો કર્યો એ રીતે આપણે, હા, તમે સમજી જાઓ.
10-20 રૂપિયાની લાલચમાં તમે આ લોકોને વસાઈ રહ્યા છો. આ લોકો ગણપતિ, આપણા ગણપતિના ઉપર આ લોકો પથ્થરમારા કરે છે. navratri પંડાલ ઉપર પથ્થરમારા કરે છે અને તમે લોકો અહીંથી ખરીદી કરો છો. શરમ આવી જોઈએ તમારા લોકોને. આપણી બેન દીકરીઓને ઉપાડી લઈ જાય છે, લવ જિહાદ કરે છે અને થોડા સુધરતા નથી. આપણા હિન્દુઓની જ તકલીફ છે.
તમે 10-20 રૂપિયાની લાલચમાં બધું કરી નાખશો તમે.
તમે આમને જય શ્રી રામ બોલો અને ગણપતિ ઉપર પથ્થર મારો છે, મારા કરે છે, એમનો કહો કે એમનો વિરોધ કરે, નહીં કરે.
नुकताच तुम्ही जो व्हिडिओ बघितला तो गुजरातमधला आहे. गुजरातमध्ये काही muslim लोक navratri उत्सवादरम्यान रस्त्यावर नवरात्रोत्सवानिमित्त ज्या वस्तू लागतात त्या विकण्याचं काम करत होते. मात्र तिथे काही hindu तरुण आले आणि त्या hindu तरुणांनी खरेदी करणाऱ्या hindu महिलांना आवाहन केलं की या लोकांनी गणेशोत्सवादरम्यान आपल्या गणपती मंडळांवर दगडफेक केलेली आहे आणि तुम्ही निर्लज्जासारखे यांच्याकडून खरेदी काय करत आहात. hindu वाघांच्या या आवाहनानंतर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल मित्रांनो, hindu महिलांनी खरेदी करणं सोडून दिलं आणि त्या तिथून निघून गेल्या. या सगळ्यांनी मिळून त्या muslim व्यापाऱ्यांवर, त्या muslim विक्रेत्यांवर आर्थिक बहिष्कार टाकला. maharashtra त देखील अनेक ठिकाणी गणेशोत्सवादरम्यान गणपती मंडळांवर हल्ले झाले, दगडफेक करण्यात आली. बिडकीनमध्ये तर तरुणांना इतकं जबर मारलं गेलं की ते गंभीर जखमी देखील झाले. गुजरातमध्ये जेव्हा गणपती मंडळांवर दगडफेक करण्यात आली तेव्हा गुजरात पोलिसांनी जवळपास 50 ते 60 muslim युवकांना पकडून आणलं आणि दगडफेक केल्याप्रकरणी त्यांच्या अशा काही तंगड्या तोडल्या की त्यांना धड चालता सुद्धा येत नव्हतं. मात्र कर्नाटकामध्ये हिंदूंच्या सणावर, गणपती मंडळावर दगडफेक करणाऱ्या मुस्लिमांचा निषेध करण्यासाठी उतरलेल्या hindu युवकांवरच कर्नाटक सरकारनी गुन्हा नोंदवला आणि त्यांना अटक केली. गणपती बाप्पाला सुद्धा या लोकांनी पोलिसाच्या व्हॅनमधून नेलं. फरक लक्षात घ्या मित्रांनो, जिथे जिथे काँग्रेसचं सरकार आहे तिथे तिथे हिंदूंवरच अत्याचार होतोय आणि निषेध करायला जरी hindu बाहेर पडला तरी त्याच्यावरच गुन्हा दाखल होतोय. मात्र गुजरातमध्ये असं घडलं नाही. सुदैवाने सध्या महाराष्ट्रामध्ये युती सरकार आहे, त्यामुळे महाराष्ट्रात सुद्धा हिंदूंवर गुन्हे दाखल झाले नाहीत. हेच जर कोमटराव जर मुख्यमंत्री असते तर 100% hindu युवकांवरच गुन्हे दाखल करण्यात आले असते. त्यामुळे विचार करा मित्रांनो, 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्हाला कोणाचं सरकार तुमच्या उरावर बसवून घ्यायचं आहे? हिंदूंवर अत्याचार करणारं, अन्याय करणारं आणि हिंदूंवरच गुन्हे दाखल करणारं भकास आघाडीचं सरकार बोकांडी बसवून घ्यायचं आहे की हिंदुत्ववादी विचारांचं महायुतीचं सरकार तुम्हाला स्थापन करायचं आहे? विचार तुमचा. गुजरातमध्ये मुस्लिमांनी गणपती मंडळांवर दगडफेक केल्याने तिथल्या hindu युवकांनी, hindu महिलांनी त्यांचा आर्थिक बहिष्कार सुरू केलेला आहे. ही गोष्ट महाराष्ट्रामध्ये केव्हा होणार आहे कोणास ठाऊक. महाराष्ट्रामध्ये सुद्धा गणपतीच्या मिरवणुकीवर, मंडळावर दगडफेक झालेली आहे, घातक शस्त्रांनी हल्ले करण्यात आलेले आहेत. आम्ही कितीतरी वेळा आमच्या व्हिडिओजमधून आवाहन करत आलेलो आहे की तुम्ही जर शस्त्राने यांना मात देऊ शकत नसाल तर शास्त्राने आणि नीतीने मात द्या ना. ज्या लोकांनी तुमच्या सणांवर, तुमच्या गणपती मिरवणुकीवर, मंडळांवर दगडफेक केलेली आहे त्यांचा आर्थिक बहिष्कार सुद्धा तुम्हाला करता येत नाही. अजूनही बेशरमासारखे आपण त्यांच्याकडून खरेदी का करतोय? सर्व हिंदूंच्या माहितीस्तव सांगतो, कर्नाटकमध्ये काही मॉल्स आहेत, त्या मॉल्सच्या बाहेर मोठमोठे फलक लावण्यात आलेले आहेत की hindu मुलींना सोबत खरेदी करण्यासाठी घेऊन या, तुम्हाला 30 ते 50% खरेदीमध्ये सूट देण्यात येईल. हे असे फलक तुम्हाला महाराष्ट्रामध्ये लावून घ्यायचे आहेत का? तर मग करा मतदान भकास आघाडीला. गुजरातमध्ये hindu तरुणांनी आवाज उठवलेला आहे. आवाज तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा उठतोय हो, मनोज जरांगेंचा. मनोज जरांगे म्हणतायत मुस्लिमांना ओबीसी मधून आरक्षण द्या. अरे म्हणता म्हणता हे 40 कोटींपर्यंत जाऊन पोहोचलेले आहे, तरी सुद्धा यांना अल्पसंख्याक का म्हणायचं? डोकं ठिकाणावर आहे का कोणाचं? केरळमध्ये PFI ने म्हणजे या जिहादी संघटनेने सशस्त्र सेना उभा राहायला सुरुवात केलेली आहे आणि तुम्ही नाव ठेवता हातामध्ये दंड घेऊन रस्त्यावर रॅली करणाऱ्या संघाच्या प्रचारकांना. तुम्ही अजूनही सर्वधर्म समभावाची पोंगी वाजवत आहात, पण एक गोष्ट लक्षात घ्या, घरातली पहिली चपाती गाईला खाऊ घालणारे आणि त्याच गाईला कापून चपाती सोबत खाणारे भाऊ भाऊ होऊ शकत नाहीत. महायुती सरकारने गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिला, यावरून त्या लोकांचा कसा पोटशूळ उठलाय बघून घ्या. यांना अहिल्यानगरचं नाव बदलायचंय, धाराशिवचं नाव बदलायचंय, संभाजीनगरचं नाव बदलायचंय. यासाठी यांनी मुंबईमध्ये मोठा मोर्चा पण काढला. या मोर्चाला जात असताना ठिकठिकाणी संभाजीनगर या नावाची जिथे जिथे पाटी आणि फलक होता त्याला यांनी काळं फासलंय. इतका राग, इतका द्वेष इतका राग आणि इतका द्वेष यांच्या मनामध्ये तुमच्याबद्दल आहे आणि तुम्ही अजूनही सर्व धर्म समभावाची पुंगी वाजवत आहात. अरे तुमच्या मुलींना पळवून नेलं जात आहे, लव जिहादच्या नावाखाली त्यांचं आयुष्य बर्बाद केलं जात आहे. हिंदू मुली सुद्धा बेशरमासारख्या मेरा अब्दुल वैसा हाईच नाही असं उघड उघड बोलतात. कानाखाली आवाज दिला पाहिजे प्रत्येक पालकांना अशा गधड्या मुलीच्या. सध्या जिकडे तिकडे नवरात्रीची धूम सुरू आहे मित्रांनो. या नवरात्रीमध्ये सुद्धा हे लांडे नाव बदलून हिंदूंच्या मुलींसोबत garba खेळण्यासाठी येणार 100%. ओळखा यांना, यांच्या कानांच्या पाळ्या बघा आणि मग यांच्यासोबत garba खेळायचा आहे का नाही ते ठरवा. नवरात्रीमधला garba हा अत्यंत पवित्र असा असतो, त्यामागे आध्यात्मिक दृष्टिकोन आहे. मात्र तोकडे कपडे घालून अंग प्रदर्शन करत त्याचं पावित्र्य नष्ट करू नका. पुढारलेपणाचा आव आणण्यासाठी नंगेपणा करू नका. या गोष्टीकडे हिंदू पालकांनी सुद्धा नीट लक्ष दिलंच पाहिजे. हिंदूंचा प्रॉब्लेम असा झालेला आहे की जोपर्यंत यांच्यावर पाळी येत नाही, यांच्यावर वेळ येत नाही ना, तोपर्यंत यांना कुठल्याच गोष्टीचं काहीच वाटत नाही. दुसऱ्याचं घर जळतंय मात्र ती आग अजून माझ्या घरापर्यंत पोहोचलेली नाहीये, त्यामुळे मला काही करण्याची गरज नाही. हा जो ॲटिट्यूड आहे ना हिंदूंचा, हा तुम्ही पहिले सोडला पाहिजे. जाती जातीमध्ये आग लावणाऱ्या दळभद्री नेत्यांच्या मागे मागे फिरू नका. ज्याप्रमाणे गुजरातमधल्या तरुण हिंदू युवकांनी पुढाकार घेतलेला आहे, त्याप्रमाणे महाराष्ट्रातल्या तरुण हिंदू युवकांनी देखील पुढाकार घ्यायलाच पाहिजे. आपल्या माता भगिनींना अडवा, त्यांना थांबवा, त्यांना समजवा, त्यांना सांगा की ज्यांनी आपल्या गणपती मंडळांवर दगडफेक केलेली आहे त्यांच्याकडून अजिबात कसलीही खरेदी करू नका. म्यानमारमध्ये बौद्ध भिक्षू विराथू यांनी सुद्धा सुरुवात इथूनच केली होती. म्यानमारमधल्या सर्व बौद्धांनी मिळून या रोहिंग्यांचा, मुसलमानांचा आर्थिक बहिष्कार केला, त्यांना भिकेला लावलं आणि आज त्यांची म्यानमारमधली अशी अवस्था आहे की ते तिथून पळून गेलेले आहेत सगळेजण. अरे काय हिंदू लोकांचे, मराठी लोकांचे गॅरेज नाही आहेत का? अशा कोणत्या वस्तूचा व्यापार हिंदू करत नाही हे दाखवा बरं. सगळ्या गोष्टींचा व्यापार हिंदू करतोय ना, मग हिंदूंनी हिंदूंसोबतच व्यापार केला तर काय प्रॉब्लेम आहे? समजा दोन पैसे जास्त जरी लागले तरी आपल्याच हिंदू भावाच्या घरात चाललेत ते पैसे. मात्र तुम्ही ज्यांच्याकडून खरेदी करता ते मुसलमान लोक तुमच्या या पैशांचा वापर बॉम्ब बनवण्यासाठी सुद्धा करतात आणि याच बॉम्बने तुमचाच जीव जातो. देशविघातक कारवाया करण्यासाठी, कृत्य करण्यासाठी कुठून कुठून कसं कसं फंडिंग येतं हे आजवर अनेकदा समोर आलेलं आहे. तेव्हा जागरूक व्हा, डोळे उघडा. हिंदूंना जाग करण्यासाठी, हिंदूंमधला एकोपा वाढवण्यासाठी आम्ही अविरत प्रयत्न करत आहोत मित्रांनो. त्या प्रयत्नांना साथ द्या, पाठबळ द्या. हिंदू म्हणून एकत्र या. हिंदू प्रपंच हे नवकोरं यूट्यूब चॅनल प्रपंच परिवाराने नुकतंच खास हिंदूंसाठी सुरू केलेलं आहे. नवरात्रोत्सवादरम्यान या चॅनलवर आम्ही महिषासुर मर्दिनीचं, त्या आई जगदंबेचं ऐगिरी नंदिनी हे सुंदर असं स्तोत्र सादर केले आहे.
ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मित्रांनो, महिषासूर मर्दिनीचं हे स्तोत्र एकदा अवश्य ऐका, आपल्या पाल्यांना सुद्धा ऐकवा, त्यांना महिषासूर मर्दिनीचं हे स्तोत्र पाठ करायला लावा. हिंदूंनी हिंदू म्हणून एकत्र या, हिंदूंची साथ द्या, हिंदूंसोबतच व्यापार करा. आपला एकोपा, आपली एकजूट हेच आपलं अस्तित्व आहे. मित्रांनो, ऐगिरी नंदिनी हे महिषासूर मर्दिनीचं स्तोत्र अवश्य ऐका, त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. लिंकला क्लिक करा, व्हिडिओ पूर्ण बघा, आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर सुद्धा करा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, bharat माता की जय, जय श्रीराम.